नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. इच्छित मनोकामना पूर्तीसाठी जाणून घ्या मारुतीरायाला प्रसन्न करण्याचे प्रभावी उपाय. मंडळी, marutiraya भक्तांच्या हाकेला लगेचच धावून येतात असे म्हणतात. जो भक्त मनोभावे हनुमानाची सेवा करतो त्यांच्यावर मारुतीची कृपा नक्कीच होते. यासाठी तुम्हाला पवित्र मनाने मारुतीची सेवा करावी लागेल. कवन सो काज कठीण जग माही, जो नहीं होई तात तुम पाही. sundarkandमधील ही चौपाई आपल्याला हेच सांगते आहे. जे काम सृष्टीत इतर कोणीही करू शकत नाही ते काम केवळ हनुमानजी म्हणजे आपले marutiraya करू शकतात. मारुतीसाठी कोणतेच काम अशक्य नाही. असंभवालाही संभव करण्याची ताकद हनुमानजीमध्ये असते. त्यामुळे एखादी व्यक्ती हताश असेल, देवधर्म करून देखील त्याची इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा व्यक्तीला तारण्याचे काम हनुमानजीच करतात. तुम्हाला देखील वाटत असेल आपल्यावर मारुतीची कृपा व्हावी तर त्यांना प्रसन्न करण्याचे उपाय जाणून घ्या. मारुतीरायाला प्रसन्न करण्याचे उपाय. मंगळवार आणि शनिवार हा मारुतीरायाचा वार मानला जातो. या दिवशी तुम्ही मारुतीला प्रसन्न करण्यासाठी hanumanchalisa, bajrangban किंवा sundarkand याचा पाठ करू शकता. काही जण संकल्प घेऊन पाठ करतात, मात्र संकल्प घेताना तुम्हाला नियमांचे पालन करावे लागेल. दररोज hanumanchalisa वाचल्यानंतर देखील maruti प्रसन्न होतात. मारुतीला सर्वात प्रिय काय असेल तर ते प्रभू shreeram. त्यामुळे मारुतीला प्रसन्न करण्यासाठी ram नामाचा जप करणे अत्यंत प्रभावी मानले जाते. तसेच पिंपळाच्या पानावर शेंदूर लावून त्यावर shreeram लिहून पानांचा हार बनवून मारुतीरायाच्या गळ्यात घातल्याने ते प्रसन्न होतात. मंडळी, तुम्ही मंगळवार आणि शनिवारी मारुतीला समर्पित असल्याने या दिवशी व्रत केले तर ते निश्चित फायदा होतो. सकाळी लवकर उठून मारुतीची पूजा करावी, hanumanchalisa व ram नामाचा जप करावा, एक भुक्त राहून उपवास करावा. याने हनुमानजीची कृपा अवश्य होते. हनुमानाला शेंदूर प्रिय असल्याने त्याचा चोला चढवला जातो. मात्र मारुतीला केवळ पुरुष शेंदूर लावू शकतात ही बाब लक्षात. महिला मारुतीची पूजा, व्रत एवढेच काय तर मंदिरात जाऊन darshan देखील घेऊ शकतात. मात्र मूर्तीला चोला पुरुषांनी चढवावा अशी मान्यता आहे. मारुतींना लाल रंग अतिशय आवडतो, यामुळे त्यांच्या पूजेत लाल रंगाचा वापर करावा. जसे की लाल रंगाची फुले मारुतींना अर्पण करावीत, लाल रंगाचे वस्त्र चढवावे, यामुळे हनुमानजी लवकर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे.
मारुतीचे अनेक मंत्र प्रसिद्ध आणि प्रभावी आहेत. मात्र प्रत्येक मंत्राचा अर्थ केव्हा म्हणावा हे जाणून घेतल्याशिवाय तो म्हणू नये. पण ओम हन हनुमते नमः हा सोपा मंत्र तुम्ही हनुमानजीची कृपा मिळवण्यासाठी दररोज एकशे आठ वेळा म्हणू शकता. हनुमानजींना गूळ आणि चण्याचे लाडू अतिशय प्रिय असल्याने त्यांना याचा भोग लावला जातो. केळी तसेच बुंदीचे लाडू देखील मारुतीला नैवेद्यात दाखवतात. मनोभावे दाखवलेला गोड नैवेद्य सात्विक प्रसाद म्हणून हनुमानजी नक्की त्याचा स्वीकार करतात. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपले मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.